Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा.
धुळ्यातील भगवा चौकात रंगली राजकीय होळी, विविध पक्षांच्या पदाधिकाऱ्यांनी घेतला सहभाग. दरवर्षीप्रमाणे पीजी फाउंडेशनचा उपक्रम. होळी म्हटली की रंगाची उधळण आलीच, परंतु धुळ्यातील पीजी फाउंडेशनने गेल्या काही वर्षांपासून अनोखा उपक्रम राबवणे सुरू ठेवले. एरवी आपापल्या राजकीय पक्षांच्या रंगात रंगणाऱ्या विविध नेते पदाधिकाऱ्यांना एकत्र करून पक्ष आणि राजकारण विरहित होळी खेळली जाते. शिवसेनेचे ॲडव्होकेट पंकज गोरे यांच्या पुढाकाराने पीजी फाउंडेशनच्या वतीने यंदाही धुळे शहरात भगव्या चौकात राजकीय होळीचे आयोजन करण्यात आले. परस्परांमधील पक्षी चढाओढ, राजकीय मतभेद आणि वैचारिक मतभेद बाजूला ठेवून विचारांची देवाणघेवाण होऊन परस्परांमधील संबंध वृद्धिंगत व्हावे हाच यामागील मुख्य उद्देश आहे. यंदाच्या या होळीत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्हा प्रमुख अतुल सोनवणे, भाजपाचे जिल्हाध्यक्ष गजेंद्र अंपळकर, राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष रणजित भोसले, काँग्रेसचे दरबार सिंग गिरासे, उपविभागीय पोलीस अधिकारी राजकुमार उपासे, पोलीस निरीक्षक निवृत्ती पवार, फार Wilson Rodrigues, Joseph Malabari, doctor Anurag Patil, doctor Kanade, doctor Vasaikar, doctor Purani, advocate Rahul Patil, Amol Patil, Amit Dusane, Valmik Kachwe, Jagdish Devpurkar, Om Khandelwal, Gorakh Patil, Sandeep Suryavanshi, Sushil Mutha यांच्यासह विविध क्षेत्रातील मान्यवर आणि पदाधिकाऱ्यांनी सहभाग घेतला. परस्परांना रंग लावत होळीच्या शुभेच्छा देत साऱ्यांनीच या राजकीय रंगारंग होळीचा आनंद लुटला.
अशाच वेगळ्या आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा. संपादक प्राध्यापक अनिल चव्हाण, धुळे.